नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ऋषिकेश आता ॲडव्हान्स पैसे घेतो आणि जानकीसाठी काहीतरी गिफ्ट वगैरे घेऊन येतो, काही भाजीपाला वगैरे सगळं काही घेऊन येतो आणि म्हणतो की आता जानकीला असं काय आवडेल की तिच्यासाठी नक्की मी काय बनवू, असे मात्र आता तो विचार करत असतो. आणि जे काही छान गिफ्ट आणलेलं आहे तर तो तेथे पलंगावर ठेवतो आणि किचनमध्ये जाणार तोच लगेच त्याला आठवण होते. तो घाईने पुन्हा मागे येतो आणि ते गिफ्ट उचलून मात्र तो गणपती बाप्पांजवळ ठेवतो आणि गणपती बाप्पाच्या पाया पडून गणपती बाप्पा मोरया असं म्हणतो आणि पुन्हा घाईने जानकीसाठी नक्की काय बनवायचं आहे याचा विचार करत तो आता तयारीला लागतो. त्यानंतर मात्र आता इकडे गुंड हे जानकीला पकडून त्या गाडीतून तेथे खाली उतरवतात. तेव्हा मात्र आता ती जानकी त्यांच्या हातातून निसटते आणि अगदी धावत पुढे पुढे येत असते आणि तेवढ्यात आता पुढे आल्यानंतर तेथील लाईट आहे तर ती ऑन होते आणि जानकीच्या अंगावर सगळे काही बलून्स पडतात. आता सगळेजण तिला टाळ्या वाजवत हॅपी बर्थडे विश करतात, हॅपी बर्थडे जानकी. तेव्हा आता जानकी इकडे तिकडे पाहत असते आणि तिच्या अंगावर फुग्यांचा वर्षाव होत असतो. जानकी मात्र आता इतकी घाबरलेली असते, इतकी घाबरलेली असते आणि ती पाहतच असते. तेव्हा आता मकरंद तिला हॅपी बर्थडे विश करतो, happy birthday to you Janaki, आणि सगळेजण आता टाळ्या वाजवतात. तेव्हा आता जानकी घाबरतच विचारते की मकरंद हे सर्व काय आहे? तेव्हा मकरंद म्हणतो की तुझं बर्थडे सेलिब्रेशन आणि हेच तुझ्यासाठी सरप्राईज असेल. तेव्हा आता लगेच जानकी म्हणते की काय सरप्राईज? अरे तू तर म्हणाला होता की पुण्याला जायचं, मीटिंग आहे. तेव्हा आता मकरंद म्हणतो की ऍक्च्युली तुझं ऑफिसमधून बाहेर पडणं आणि तुला किडनॅप करणं आणि तुला येथे घेऊन येणं हा सगळं काही प्लॅनचा एक भाग होता आणि तुझा बर्थडे आहे त्यामुळे तुला हे सरप्राईज बर्थडे पार्टीचं. तेव्हा आता जानकीला खूप राग येतो. जानकी मात्र आता खाली पाहत असते, इतकी नाराज झालेली असते. तेव्हा मात्र आता लगेच त्यातील एक स्टाफमधील मेंबर म्हणतो की मॅडम अहो ती आपलीच माणसं होती, तुम्ही काय इतकं घाबरतात? तेव्हा आता लगेच मकरंद म्हणतो की हे बघा, फक्त थोडीशी तुझी गंमत करण्याची ठरवली होती कारण तुला ही सरप्राईज द्यायचं होतं. तेव्हा आता जानकी खूप ओरडते. जानकी म्हणते की कसली गंमत आणि हे असलं कसलं जीव घेणं सरप्राईज आहे? अरे मकरंद मी किती घाबरले होते, तुला याचा अंदाज आहे का? जानकी इतकी घाबरलेली असते ना. तेव्हा आता जानकी खूप भडकलेली असते. तर मकरंद म्हणतो की हे बघ जानकी, मी तुझा राग समजू शकतो, पण हे बघ तुला असं सरप्राईज द्यायचं होतं म्हणून हे सर्व केले होते, म्हणून हा युनिक प्लॅन होता. तेव्हा आता जानकी रागाने विचारते की कसला कसला युनिक प्लॅन होता? अशा पद्धतीने एखाद्याच्या जीवावर बेतलं असतं तर काय केलं असतं? मला किडनॅप करून येथे आणण्याचा प्लॅन. तेव्हा आता जानकीला खूप रागच येत असतो आणि तेवढ्यात आता जानकीच्या स्टाफमधील जी शर्वरी आहे तर ती पुढे येते आणि ती म्हणते अगं तुला खुश होण्यासाठी सरांनी इतकं मोठं प्लॅनिंग केलं आणि तुला माहिती आहे की जर मला असं सरप्राईज मिळालं असतं तर मी काय खुश झाले असते तुला माहितीच नसेल. अगं मी तर आनंदाने उड्या मारल्या असत्या आणि आता मात्र सरांनी तुझ्यासाठी इतकं सर्व काही केले तरी सुद्धा तू सरांवर का रागवते? तेव्हा आता जानकी तिच्यावरच ओरडते आणि म्हणते की सॉरी मित्रांनो, ती रश्मी आहे.
रश्मी, कसला यात आनंद ग, इतकं जीव घेणं हे सरप्राईज आणि त्यात तू आनंद म्हणतेस. अगं कसला आनंद सांग ना तू. एखाद्याला अगोदर घाबरायचं, जीव घेणं हल्ला करायचा आणि नंतर त्यात आनंद वाटायचा. तेव्हा आता मकरंद म्हणतो की जानकी, तेव्हा जानकी काही मकरंदला बोलून देत नसते आणि म्हणते की हे बघ, माझा वाढदिवस कितीही साध्या पद्धतीने जरी तुम्ही साजरा केला असता तितकाच मला आनंद झाला असता. तेव्हा आता मकरंद म्हणतो की हे बघ, अगं हे बघ, तू त्यांच्यावर ओरडू नकोस, कारण यांची काही चूक नाही, हा सगळं काही प्लॅन माझा एकट्याचा होता, म्हणून मी तुझी माफी मागतो आणि तुझा आज बर्थडे आहे, तू ओरडू नकोस आणि नाराज होऊ नको. म्हणून आता मकरंद तिच्यासमोर हात जोडतो, तिला सॉरी म्हणतो. तेव्हा आता जानकी थोडीशी शांत होते आणि म्हणते की I know, मला माहिती आहे मकरंद, हे सर्व तू मुद्दाम नाही केले, तुझी सरप्राईज देण्याची पद्धत. तेव्हा लगेच आता मकरंद म्हणतो की हे बघ, झाले गेले विसरून जा आणि हे जे काही आहे तर ते सगळं काही आता बर्थडे केक वगैरे आहे तो कट करूयात, चल लवकर. तेव्हा आता जानकी तयार होते. त्यानंतर आता इकडे या ऋषिकेशची पूर्ण तयारी सुरू असते केक बनवण्याची. तो सर्व काही साहित्य घेतो. ऋषिकेशची आता पूर्णपणे धांदल उडत असते. आता तो सगळं काही तयारी करतो, अगदी सगळं काही पटपट सुरू असतो. तेव्हा मात्र आता त्या भांड्यामध्ये तो केक आहे तर तो ओतून ठेवतो, सगळं काही मिश्रण कालून वगैरे घेतल्यानंतर, आणि थोडंसं झोपतो सुद्धा. परत घाईने उठतो, घाबरतच उठतो आणि कुकरचं जे झाकण आहे तर ते बाजूला करायला जातो. झाकण काही बाजूला होत नाही आणि लगेच तो भिंतीवर जाऊन पडतो. तेव्हा आता परत उठतो आणि अगदी शांतपणे कुकरचं झाकण अगदी बाहेर काढतो आणि आता कुकरला तो केक अगदी लावून देतो. आणि आता झाकण लावायला जाणार तोच त्याला काही झाकण व्यवस्थित बसवता येत नाही, कारण ते कसे बसवायचे हेच माहिती नव्हते, म्हणून तो अगदी जोरजोराने लावण्याचा प्रयत्न करतो, परंतु आता काही झाकण लागत नसते. त्यानंतर मात्र आता हळूच लावतो तेव्हा ते झाकण अगदी सहज बसते. मग त्याला इतका आनंद होतो आणि लगेच गॅस ऑन करतो आणि घड्याळाच्या काट्यानुसार आता बरोबर तो वाफायला ते केक ठेवत असतो. आता शिट्टी केव्हा होते याची वाट पाहून असतो, इतका दमलेला असतो, इतका दम भरलेला असतो आणि शेवटी आता किचन ओट्यावरच तो जरा तेथे अशी पाठ टेकून बसतो आणि तेवढ्यात त्याला आता झोप लागून जाते आणि आता तिकडे केक मात्र पूर्णपणे डागणार असतो. त्यानंतर आता इकडे जानकीचा केक आता जानकी कापत असते आणि सगळेजण तिला हॅपी बर्थडे विश करतात. तेव्हा आता सगळेजण अगदी जानकीला टाळ्या वाजून happy birthday happy birthday wish करतात. तेव्हा आता मकरंद लगेच पुढे येऊन तिला केक भरवतो जानकीचा केक कापल्यानंतर. तेव्हा आता जानकी सगळ्यांना thank you thank you so much असं म्हणते. आता मकरंद तर खूप खुश होतो. तेव्हा आता जानकी पुन्हा म्हणते की मला तुमचं सरप्राईज आवडलं, परंतु ते जरा भीतीदायक होतं. तुमच्या सगळ्यांच्या भावना मी समजू शकते, कारण तुम्ही माझ्यासाठी इतकं सर्व काही केलं. तेव्हा आता लगेच सर्व काही झाल्यानंतर मकरंद म्हणतो की फायनली तुझा राग आता शेवटी शांत झाला आणि लगेच त्याने तो जो हार आणलेला आहे तो हार मात्र तो जानकीला दाखवितो आणि म्हणतो की हे तुझ्यासाठी. तेव्हा लगेच आता रश्मी पाहतच असते. आता रश्मी तर अगदी खूप खुश होते, जानकीला इतका महागडा हार दिलेला असतो. आता जानकी त्या हाराकडे पाहते परंतु तिला धक्का बसतो. तेव्हा आता जानकी त्या हाराकडे बघून आता मकरंदला विचारते की हे माझ्यासाठी का? तर मकरंद म्हणतो की हो जानकी तुझ्यासाठी.
तेव्हा आता जानकी म्हणते की मकरंद हे किती महाग असेल. तेव्हा आता रश्मी म्हणते की जानकी अगं ही ज्वेलरी आहे ना खूप खास आहे, सरांनी मात्र एका मोठ्या ज्वेलरमधून ही ज्वेलरी खास तुझ्यासाठी विकत घेतलेली आहे. तर तेव्हा आता हे ऐकून जानकी विचारते की काय माझ्यासाठी इतकी महागडी ज्वेलरी? तेव्हा जानकी स्पष्ट नकार देते की मी ही ज्वेलरी नाही घेऊ शकत. तेव्हा आता मकरंद आणि बाकी सर्वांना खूप मोठा एक धक्का बसतो. मकरंद पुन्हा पुढे येतो आणि जानकीला विचारतो की जानकी अगं तुला प्रॉब्लेम काय आहे? तेव्हा आता जानकी म्हणते की मकरंद तू असं काय करतोस, इतकं महागडं गिफ्ट आहे तर ते मी नाही स्वीकारू शकत आणि हे बघ असं महागडं गिफ्ट घेणं ही माझ्या तत्वामध्ये नाही बसत. आणि हे बघ तुला काय गरज होती इतकं महागडं गिफ्ट घेण्याची, इतका सर्व खर्च करण्याची काय गरज होती बरं? तेव्हा आता लगेच मकरंद म्हणतो की हे बघ जानकी तसे नाही, अगं मुद्दा हा पैशाचा नाही, पण इतके महागडे गिफ्ट आहे ना तो मी इतरांना सुद्धा देत असतो. तेव्हा आता जानकी म्हणते की अरे तू इतरांना देत असशील परंतु मला नकोय, त्यामुळे I am so sorry, मी तुझं हे गिफ्ट नाही स्वीकारू शकत. तेव्हा आता मकरंदला खूपच राग येतो, म्हणून जानकी आता पुन्हा घरी जायला निघते. तेव्हा तर हा मकरंद तिला पुन्हा थांबवितो आणि विचारतो की काय ग जानकी, अगं तू आता कुठे निघालीस, ऐक ना थोडंसं. तेव्हा आता जानकी खुश होत म्हणते की अरे घरी जाते, मी तुला सांगितलं होतं की मला घरी जायचं आहे लवकर. तेव्हा मकरंद म्हणतो की अगं थांब ना थोडा वेळ, अगं आत्ता कुठे तुझं हे सेलिब्रेशन सुरू होतंय, तुला हा गिफ्ट नकोय ना, मग नाही देत मी तुला ते गिफ्ट. अगं पण सेलिब्रेशन तर पूर्ण होऊन दे. तेव्हा आता जानकी म्हणते की अरे सेलिब्रेशन काय आहे, आत्ता तर कुठे केक कट झाला आणि हे बघ मी तुला कमिटमेंट दिल्या होत्या की मी पुण्याला जाणार होते आणि मी तुला म्हटले सुद्धा होते की मला घरी लवकरात लवकर जायचं आहे आणि हे बघ आता मला घरी जावंच लागेल, कारण मी कुणाला तरी शब्द दिलेला आहे आणि तो शब्द मला पाळावाच लागेल. आता असं म्हटल्यानंतर मकरंदला खूपच राग येतो, तो रागाने जानकीकडे पाहत असतो आणि thank you thank you करत बाय करत जानकी आता जायला निघते. तर मकरंदला इतका राग येतो, पूर्णपणे त्याचे डोळे लाल होतात आणि सगळ्या स्टाफमध्ये आता कुजबूज सुरू होते. सगळेजण मकरंदकडे पाहत असतात, मकरंद खूपच अगदी रागवलेला असतो. त्यानंतर आता इकडे ऋषिकेशची तर पूर्णपणे अगदी वाटच लागलेली असते. आता कुकरच्या शिट्ट्या होऊन पूर्णपणे केक हा अगदी डागला जातो, अगदी धूर उठलेला असतो, घरामध्ये सगळीकडे धूरच होतो, घरामध्ये पूर्ण पसारा घालून ठेवलेला आणि इतका धूर बघून आता मस्त झोपलेला असतो. आता मात्र जेव्हा त्याला जाग येते तर पूर्णपणे त्याची धांदल उडते, कारण त्याला ठसका लागलेला असतो. आणि आता बघतो तर काय सगळीकडे धूर झालेला असतो. घाईने आता ते कुकरचं झाकण काढायला जातो, हाताला चटके बसतात, गॅस ओपन म्हणजे तसंच चालू आणि आता कुकरचं झाकण कसं निघेल बरं, पण त्यालाच माहितीच नसते म्हणून तो काढायला जातो, जोराचा चटका बसतो. तेव्हा आता पूर्ण केक हा डागलेला असतो आणि सगळीकडे ठसकाही ठसका होऊन धूर झालेला असतो. आणि तेवढ्यात आता ऋषिकेश डोक्याला हात लावतो, सगळं काही गोंधळ होऊन बसला म्हणून आता त्याला खूप टेन्शन येते. आणि तेवढ्यात जानकी ही अगदी घरात येते. दारात आल्यानंतर सगळं धूर धूर, तिला सुद्धा आता जोरजोराने ठसका लागलेला असतो.
तेव्हा आता जानकी म्हणते की अरे देवा, आणि पसारा पाहते तर डोक्याला हातच लावते. आता जानकी म्हणते की काय रे, अरे घरभर धूर झालास, हे सगळं काय केलं ऋषिकेश तू? सगळीकडे अगदी त्याने राहाडा करून ठेवलेला असतो. तेव्हा मात्र आता ऋषिकेश म्हणतो की ह्या रेसिपी बुकमध्ये मी एक रेसिपी करण्याचा प्रयत्न करत होतो, पण सगळाच गोंधळ झाला, नक्की काय करू तेच काही कळेना. तेव्हा मात्र आता जानकी सुद्धा हात जोडते आणि म्हणते की देवा खरंच कठीण आहे बाबा तुझं. तेव्हा आता जानकी सगळं काही तो पसारा आवरत असते, तर ऋषिकेश म्हणतो की जेवण बनवणं हे त्यापेक्षाही जरा कठीणच आहे. तेव्हा आता जानकी म्हणते की हो तेच तर आहे. आणि तेवढ्यात ऋषिकेश हसतो आणि जानकीला म्हणतो एक गोष्ट मात्र मी ठीक बनवली असेल. तेव्हा आता जानकी विचारते की काय रे, आणि एक मिनिट म्हणून आता तो कुकर अगदी झाकण काढायला जातो. तेव्हा जानकी म्हणते की अरे एक मिनिट, अरे कुकरची वाफ तरी काढ अगोदर, तेव्हा ते झाकण निघेल. म्हणून जानकी आता ते कुकरची वाफ काढून घेते. ऋषिकेश म्हणतो की थांब बर का, तू बाजूला हो म्हणून आता तो ते झाकण काढत असतो, परंतु त्यात खूप वाफ असते आणि अजूनपर्यंत त्याला काही झाकण हे बाजूला निघत नाही. तेव्हा आता जानकी वैतागते. जानकी म्हणते की काय इतका हा पसारा करून ठेवलेला आहे. तेव्हा मात्र आता तो कुकरचं झाकण काढून जेव्हा त्यातून तो केक बाहेर काढतो आणि म्हणतो की ढॅन डॅन, आणि बघतो तर काय पूर्णपणे केक हा जळालेला असतो. जानकी पाहते, ऋषिकेश डोक्याला हात लावतो आणि सॉरी असं म्हणतो. तेव्हा आता जानकी खुश होऊन म्हणते की ऋषिकेश तू केक बनवला. तेव्हा ऋषिकेश म्हणतो अगं मला कळाले, कारण तुझा वाढदिवस आहे आज, त्यासाठी हा केक मी बनवला. त्यावर त्या जानकी विचारते की अरे पण माझा वाढदिवस आहे, तुला कसे कळाले? तेव्हा तर ऋषिकेश म्हणतो की काल रात्री मात्र मी तुझं सगळं काही फोनवरचं बोलणं ऐकलं होतं आणि त्यासाठीच हा सगळं काही प्लॅन केला होता, परंतु हे बघ अगं माझा प्लॅन आहे तर तो खरंच खूप जोरात फसला. तेव्हा तर जानकी म्हणते की काही हरकत नाही, it's okay. आता जानकी खूप खुश होते आणि जानकी म्हणते की अरे हे बघ मनाला वाईट वाटून घेऊ नको, अरे तू प्रयत्न तर केला ना, खरंच खूप छान केक आहे. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की सॉरी अगं थोडंसं जळाला तर. तेव्हा आता जानकी म्हणते की अरे जळाला नाही, खरपूस झाला असे म्हण. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की चल आपण दुसरा केक करूयात. जानकी म्हणते की अरे काही गरज नाही, आणि हे बघ तू हा केक आहे तर तो प्रेमाने बनवलेला आहे. जेव्हा माणूस एखादी गोष्ट प्रेमाने बनवितो तर ते प्रेम मात्र त्यामध्ये उतरतं. यामध्ये सुद्धा तुझं हे प्रेम उतरलं असेल, मी तुला खात्रीने सांगते. आणि आता हा केक अगदी छान असा टेस्टी झाला असेल, मी तुला सांगते. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की जानकी हे बघ यावेळेस मात्र हा केक जळाला, पुढच्या वेळेस बनवताना मात्र मी अगदी यापेक्षा जास्त चांगला बनवेल, I promise. म्हणून तो आता शपथ घेतो. तेव्हा आता जानकी म्हणते की काय पुढच्या वेळेस? तेव्हा ऋषिकेश म्हणतो की हो पुढच्या वेळेस, आणि चला तर आता ह्या जळालेल्या केकने तुझा बर्थडे सेलिब्रेट करूयात. तेव्हा आता जानकी हसते आणि त्याला म्हणते की अरे खरपूस झालेल्या केकने असं म्हण. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की चल मी आलोच, म्हणून तो जानकीला डोळे बंद करायला सांगतो. जानकी त्याला विचारत असते की अरे डोळे उघडू का?
तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की एकच मिनिट. त्यावर आता त्या केकवर त्याने मेणबत्ती वगैरे लावलेली असते आणि मस्त तो टेबल सजवतो. जानकी डोळे बंद करून विचारते की अरे किती वेळ आहे, झाले का? तेव्हा आता तो जानकीचे डोळे बंद करून तिच्या हाताला धरतो आणि तिला टेबल जवळ घेऊन येतो आणि तिचे डोळे उघडतो. तेव्हा आता जानकी त्या केकवर मेणबत्ती वगैरे लावलेली आहे आणि ते बघून खूप खुश होते. ऋषिकेश तिला केक कापण्यासाठी हातामध्ये सुरी देतो. तेव्हा आता जानकी अगदी अलगद ती कॅन्डल विझवते आणि आता केक कापत असते. ऋषिकेश टाळ्या वाजवत हॅपी बर्थडे टू you करून तिला शुभेच्छा देतो. जानकी खूपच खुश असते. तेव्हा आता जानकी त्याला केक भरवायला जाणार तोच लगेच आता तो जानकीचा हात तिच्या तोंडामध्ये घालतो, म्हणजे ते घास तो तिला भरवतो. तेव्हा आता जानकी म्हणते की खरंच खूपच छान झालेला आहे केक आणि लगेच जानकी त्याला म्हणते की तू खाऊन बघ म्हणून त्याला भरवते. तेव्हा आता केकच खूप छान झालेला असतो असं तो सुद्धा म्हणतो. जानकी अगदी आनंदानेच उड्या मारते आणि म्हणते की खरंच मला तुझं हे सरप्राईज खूपच आवडलं आणि हा केक सुद्धा. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की अगं तुझ्यासाठी आणखीन एक सरप्राईज आहे. तेव्हा आता लगेच ऋषिकेशने जे काही दुसरं सरप्राईज आणलेलं आहे तर ती बॅग, तो बॅग मात्र ते बॅगमधून काढतो आणि म्हणतो की ही ती बॅग, कारण तुझी बॅग माझ्याकडून तुटली होती. त्या क्षणाची मात्र आता जानकी आणि ऋषिकेशला आठवण होते आणि आता जानकीला तो बॅगचं सरप्राईज देतो. आणि आता मात्र तो ऋषिकेश तिला खुश होत म्हणतो की तुला ती बॅग शिवण्याची आता गरज नाही. जानकी खूपच खुश होते आणि किती सुंदर बॅग आहे असं खुश होत ऋषिकेशला म्हणते आणि किती छान रंग आहे तुझा हा बॅगचा, खरंच ऋषिकेश मला सगळं काही आवडलं म्हणून जानकी आता इकडे इतकी खुश होते आणि ऋषिकेश तू किती हे सर्व मनापासून केलं रे असं खुश होत म्हणते. तेव्हा आता ऋषिकेश तिला म्हणतो की तुला आवडले ना, तर जानकी म्हणते की हो मला खरंच खूप आवडले. त्यानंतर आता इकडे मकरंदला तर खूपच राग आलेला असतो. त्याला असं वाटतं की जानकीने आपण दिलेला इतका महागडा हार नाही स्वीकारला आणि आता तो हार अगदी हातामध्ये घेऊन त्याकडे पाहत असतो आणि जानकीचं प्रत्येक बोलणं त्याला आठवतं की मी कुणाला तरी शब्द दिलेला आहे की मी वेळेवर घरी येईल म्हणून, कोणीतरी माझी वाट पाहत असेल. हेच काही आठवल्यानंतर मकरंदला तसतसा राग येत असतो आणि तो हार आता जाळण्याचं ठरवतो. तेव्हा आता सर्व स्टाफ जेवायला गेलेला असतो आणि तेवढ्यात आता तेथील एक मेंबर येतो स्टाफमधील आणि सरांना म्हणतो की तुम्ही जेवण करून घ्या, सगळेजण जेवलेले आहेत. तेव्हा आता मकरंद रागाने त्याला म्हणतो की मला भूक नाही. तेव्हा तो पुन्हा म्हणतो की सर अहो का भूक नाही, जेवण करून घ्या. मकरंद रागाने त्याला म्हणतो की तू येथून निघ. तेव्हा आता तो घाबरतच येथून जायला निघतो आणि तो हार मात्र आता तो जाळून टाकतो आणि आता त्याला इतका राग आलेला असतो. त्यानंतर मात्र आता इकडे जानकी आणि ऋषिकेश मस्त केकवर ताव मारत असतात. एका पलंगावर बसून दोघे आता केक खात असतात. असं करता करता दोघेही छान असे गप्पा मारतात आणि पूर्ण केक आता दोघंही अगदी संपवतात. आता जानकी इतकी खुश ऋषिकेशवर झालेली असते आणि सारखी ती ऋषिकेशकडे पाहून हसत असते. ऋषिकेश सुद्धा खूप खुश असतो आणि एकमेकांशी छान असे गप्पा करत ते आता केकवर ताव मारतात. त्यानंतर आता इकडे मकरंद तर खूपच चिडलेला असतो. तो हार शेवटी तो जाळून टाकतो आणि त्या जाळावर तो हार धरत म्हणतो की आता माझा शब्द आहे जानकी, तुला एक ना एक दिवस मी तुला नक्की माझी बायको बनवणारच.
हार तू नाकारलास, परंतु ए माझा शब्द आहे, एक ना एक दिवस मात्र जे काही माझ्या नावाचं मंगळसूत्र आहे तर ते तुझ्या गळ्यामध्ये असेल, तू असेल जानकी मकरंद कुलकर्णी. त्यानंतर मात्र आता इकडे ऋषिकेशने आता ह्या बर्थडेसाठी म्हणजे जानकीच्या बर्थडेसाठी पावभाजी बनवलेली असते आणि तो दोन आता ताटं करून घेऊन येतो आणि आता म्हणतो की बर्थडे गर्लसाठी आता ही मस्त पावभाजी खायची पटकन आणि मला सांगायची की कशी झाली ते. तेव्हा आता जानकी म्हणते की हो ना, बघते कशी झाली ते. म्हणून जानकी एक घास घेते आणि खाते तर अगदी खुश होत, तिला ती पावभाजी खूपच आवडते. तेव्हा आता ऋषिकेश विचारतो की काय झालं जानकी, मस्त झाली का? ती अगदी मस्त मस्त करत म्हणते की अगदी मला जशी आवडते तशीच झालेली आहे, एकदम परफेक्ट. तेव्हा आता कुठे ऋषिकेशच्या जीवात जीव येतो आणि तो खुश होतो आणि जानकीला म्हणतो की जानकी, अगं मला असं वाटलं होतं की त्या केकसारखी मात्र पावभाजी सुद्धा काही करपते की काय, परंतु हे बघ पावभाजीचा जो काही आता हा बेत आहे तर तो उत्तम झालेला आहे. तर तेव्हा आता जानकीचं लक्ष खाली असते, जानकी पाहत असते, कारण मकरंद तिच्याबरोबर जे काही वागला हे तिला आवडलेलं नसतं. तेव्हा आता जानकीच्या डोळ्यात पाणी असतं. ऋषिकेश म्हणतो की तुला तर पावभाजी आवडली, मग मला काही आता खायला सुरुवात करायला काही हरकत नाही, हो की नाही? तेव्हा आता जानकीच्या डोळ्यातील पाणी ऋषिकेश पाहतो आणि ऋषिकेश तिच्याकडे पाहतच असतो. तेव्हा आता जानकी खूप रडत असते. तर ऋषिकेश तिला विचारतो की काय ग, काय झालं, काही चुकले का? अगं जानकी, तुला कुणाची आठवण येते का? जानकी आता खाली मान घालून रडत असते. तेव्हा आता जानकी रडतच म्हणते की मधुभाऊ आणि सायली आणि अनाथ आश्रमातील सगळ्या काही मुलांची आठवण मला आज येते, म्हणून जानकी आता रडत असते, त्यांना मिस करत असते. तेव्हा आता जानकी उठते आणि ऋषिकेशला सांगत असते की आम्ही अनाथ आहोत हे मधुभाऊंनी कधीही आम्हाला नाही जाणून दिले आणि हे बघ आज मात्र तू माझा वाढदिवस साजरा करण्यासाठी जी काही धडपड केलीस ना, तशीच आता अनाथ आश्रमातील ती लहान मुलांची धडपड सुरू असायची आणि सायलीची सुद्धा अशी धडपड असायची. कारण आता हे बघ तू जे काही केलंस ते खूप काही आहे, परंतु मला वाटलं सुद्धा नव्हतं की यावर्षीचा वाढदिवस मी साजरा करेल म्हणून, आणि आज मात्र माझा वाढदिवस तुझ्यामुळे साजरा झाला. Thank you so much Rishikesh, म्हणून जानकी त्याचे आभार मानते. आणि अरे तू किती गोड पद्धतीने माझा वाढदिवस साजरा केला म्हणून जानकीला खूप आवडते. आणि हे बघ ऋषिकेश, तू जे काही मेहनत केली, जे काही कष्ट घेतलेत ना, तर खरंच मी ते कधीही नाही विसरू शकत. ती पुन्हा एकदा thank you so much असं म्हणते आणि डोळ्यामध्ये पाणी असतं. त्यावर तर ऋषिकेश म्हणतो की अगं त्यात काय thank you, अगं काही जगावेगळं नाही केलंस मी. त्यावर आता जानकी म्हणते की अरे खूप काही केलेलं आहेस, अरे सिरियसली, अरे माझ्यासारख्या अनाथ मुलीच्या चेहऱ्यावर तू हसू उमटवलंस, अजून मला काय हवं आहे? आणि तुला माहिती आहे का अनाथ आश्रमामध्ये जी माझी नाती जोडलेली आहेत तर ती आहेतच. अरे पण मला कल्पनाच नव्हती येथे आल्यानंतर खरंच मला तुझ्यासारखा इतका चांगला मित्र मिळेल म्हणून. तेव्हा आता जानकी पुन्हा सॉरी म्हणते आणि म्हणते की हे बघ, अरे मी तुझ्या बरोबर नकळत नातं जोडलं, मला माफ कर. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की जानकी, पण जानकी आता ऋषिकेशला म्हणते की ऋषिकेश हे बघ, अरे एखादा चांगला माणूस आम्हाला जोडला गेला तर आम्ही त्याच्याशी नातं जोडतो, अशी आमची सवय आहे, अनाथ आश्रमातील, त्यामुळे मी तुझ्याशी नातं जोडलं, हे तुला वाईट नाही ना वाटलं? तेव्हा मात्र आता ऋषिकेश नाही असं म्हणतो, कारण हे बघ ऋषिकेश, तुझ्याकडे तुझं कुटुंब आहे आणि आता तुझ्या हक्काचे आई बाबा आहेत, तुझे भाऊ बहीण आहेत, परंतु आमच्याकडे हक्काचं असं कोणी नाही. आणि हे बघ, ना कुठलं आम्हाला आडनाव, ना कुठले आमच्या हक्काचे आई वडील आणि ना कोणतं नाव, असं हक्काचं आमचं म्हणणारं कोणीच नाही. फक्त आता मधु आणि सायली हेच माझ्या हक्काचे आहेत. तेव्हा आता जानकी खूप रडत असते आणि ऋषिकेशला हे सर्व सांगत असते, तर ऋषिकेश सारखा तिच्याकडे पाहत असतो. तेव्हा आता जानकी डोळ्यातील पाणी पुसते आणि ऋषिकेशकडे पाहत म्हणते की सॉरी, खरंच तू इतका माझा वाढदिवस छान असा साजरा केला आणि माझ्या डोळ्यामध्ये पाणी, इतका आनंदाचा क्षण आणि मी उगाच हळवी झाले रे ऋषिकेश, मला माफ कर. आणि चल बरं, तू माझ्यासाठी इतकी छान अशी पावभाजी एन्जॉय केलेली आहे, बनवलेली आहे, आपण एन्जॉय करू, चल लवकर. म्हणून ती आता धावतच तिथे टेबलवर जाते. तेव्हा आता ऋषिकेशला एक वेगळाच ध्यास बसलेला असतो, कारण जानकी आणत आहे असं जेव्हा ती म्हटली तेव्हा आता त्या नात्याबद्दल जे काही तिने सांगितलं तेव्हा तिच्या डोळ्यातील जे काही ती अगदी भावना आहे ती बघून आता ऋषिकेश ठरवितो, जानकी डोंट वरी, यापुढे मात्र मी तुला कोणत्याच नात्याची कमतरता नाही भासून देणार, प्रत्येक नात्याचं प्रेम मी तुला देईल असे मात्र तो ठरवितो. तर जानकी मस्त पावभाजीवर ताव मारत असते आणि ऋषिकेश तिच्याविषयी आता जे नातं आहे मनामध्ये ते जोडण्याचा प्रयत्न करतो. आणि हे बघ जानकी, मी कधीही सहसा देवासमोर प्रार्थना करत नाही, पण आज तुझ्या वाढदिवसाच्या निमित्त मात्र मी देवाकडे एकच प्रार्थना करेल की जानकी तुझ्या सगळ्या काही इच्छा पूर्ण हो, ही तुझ्या हक्काचं आहे ते सगळं काही तुला मिळो असे आता ऋषिकेश तिच्याकडे बघत ठरवतो आणि मनात खूप खुश होतो. तर मित्रांनो, शेवटी हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आता मात्र सारंग ऋषिकेशला फोन करतो. ऋषिकेश फोन उचलतो आणि म्हणतो की बोल ना सारंग. सारंग विचारतो की अरे तू कुठे आहे? ऋषिकेश म्हणतो की मी घरी आहे. तेव्हा आता सारंग म्हणतो की अरे माझं तुझ्याकडे एक अर्जंट काम आहे, तुम्हाला देवळामध्ये भेटायला ये. त्यानंतर आता सुमित्रा ही देवळात आलेली असते, सारंग सुद्धा ते ऋषिकेश येण्याची वाटच पाहत असतात. आता सुमित्रा ही ऋषिकेशला अगदी का आला नाही म्हणून सारंगला बाजूला घेते आणि विचारते की तू ऋषिकेशला फोन केला होतास का? तेव्हा आता सारंग म्हणतो की हो नक्की केला होता आणि तो येणार पण होता. तेव्हा आता सुमित्रा म्हणते की मग तो अजून का आला नसेल? आणि त्याच वेळेस आता ऋषिकेश येताने मात्र आता सारंग पाहतो. सारंग लगेच म्हणतो की आई बघ दादा आला. आणि आता ऋषिकेशच्या सोबत जानकी असते, दोघे छान असे गप्पा करत येत असतात. आणि आता मात्र या सुमित्राने एक आता पचका करून ठेवलेला असतो, कारण ज्या मुलीशी मात्र आता ऋषिकेशचं लग्न तिला करून द्यायचं असतं म्हणून ती आता त्या मुलीच्या आईवडिलांना आणि त्या मुलीला सगळ्यांना घेऊन देवळात आलेली असते. आणि आता हे सगळेजण मात्र ऋषिकेशला त्या मुलीसोबत पाहतात आणि तेव्हा मात्र आता गप्पा करता करता जानकीचा पाय सुद्धा घसरतो आणि आता ऋषिकेश तिला धरतो आणि आता सुमित्रा आणि त्या मुलीच्या घरचे ती मुलगी हे सर्वजण पाहतात. तेव्हा आता त्या मुलीचे आई वडील म्हणतात की वा रे वा, येथे तुमचा मुलगा मात्र दुसऱ्या मुलीबरोबर थेरे करतो आणि तुम्ही मात्र लग्न करण्यासाठी आम्हाला इथे देवळामध्ये बोलवतात. तेव्हा आता सुमित्राला खूप राग येतो आणि ते सगळे काही माणसं तिथून निघून जातात. ऋषिकेश सुमित्राला विचारतो की ही माणसं कोण होती?
तेव्हा आता सुमित्रा रागाने म्हणते की आता मला तुझ्याशी नाही बोलायचं, म्हणून आता रागाने सुमित्रा आणि सारंग तिथून निघून जातात. तेव्हा आता सुमित्रा घरी आल्यानंतर ठरवते की आता ऋषिकेशला लग्नबंधनात अडकवता येत नाही ते मला माहिती नाही, परंतु त्या मुलीपासून मी त्याला नक्कीच दूर करू शकते.